तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या M P creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो व्हिडिओ बघायच्या आधी इंस्टाग्रामला ट्रेंडिंगला सुरू असलेली रील्स एकदा बघून घ्या.
लगे माफियास कदे जेल कदे बेल लगे माफियास बड़े बजे बारह बोर।
तर मित्रांनो ही रील्स इंस्टाग्रामवरती खूप ट्रेंड करत आहे आणि तुम्हाला पण अशी रील्स जर बनवायला जर शिकायचं असेल तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो आपण जराही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो तुम्हाला सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, तुमच्याकडे जे पण कोणतं व्ही पी एन असेल ते व्ही पी एन इथं कनेक्ट करून घ्यायचं आहे आणि कनेक्ट केल्या केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला गुगलवरती यायचं आहे आणि तिथं सर्च करायचं आहे हिग्स फील्ड ए आय. हे नाव सर्च केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं दिसत असेल स्क्रीनवरती, तुम्हाला जर नाव टाकता तसं नसेल तर तुम्हाला हे नाव सेम टू सेम तिथं टाकायचं आहे, हिग्स फील्ड ए आय. हे नाव टाकल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला जी पहिली इथं सर्च करायचं आहे आणि तुम्हाला जी पहिली वेबसाईट दिसते का ती हिग्स फील्ड ए आय, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावर गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला थोडं वेट करायचं आणि इथं तुम्हाला सगळ्यात पहिले लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन करायला मित्रांनो तुम्हाला इथं वरती ट्राय फ्री इथं दाबायचं आहे आणि तुम्ही डायरेक्ट तिथं लॉग इनवरती जाताल मित्रांनो. समोर असा इंटरफेस दिसत असेल मित्रांनो, तर तुम्हाला कंटिन्यू विथ गुगल याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमची इथं ईमेल I D select करायची. तर माझी मी इथं एक नंबरची ईमेल I D select करतो, म्हणजे तुम्ही तुमची कोणती पण ईमेल I D select करू शकता आणि एका ईमेल I डीवरून एकच व्हिडिओ क्रिएट होऊ शकतो मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला जर दुसरा पण व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्हाला दुसरी ईमेल I D use करावं लागेल. तर आता ईमेल I D आपली सिलेक्ट झालेली, इथं आपल्याला इथं कंटिन्यू करायचं आहे. मित्रांनो जर तुम्हाला असा व्हिडिओ बनवता नाही आला तर तुम ती चुकी तुमची आहे, कारण तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला नाही तर तुम्हाला असा व्हिडिओ बनवता येणार नाही. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल, स्किप करून तर अजिबात बघू नका. मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन झालेला आहे, तर तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे आणि तो एक नंबरचा जो Earth Zoom Out video ते नाव दिसतंय का त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं आल्यावर तुम्हाला तो चार नंबरचा व्हिडिओ सिलेक्ट करायचा आहे. तर सिलेक्ट केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला खाली रिक्रिएट या नावावरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं आता तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. तिथं वरती जो रॉंग चिन्हाचं जे ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, तो फोटो काढायचा आहे आणि त्याच्या जागी तुम्हाला तुमचा फोटो इथं अपलोड करायचा आहे. त्यासाठी तुम्ही डायरेक्ट इथं तुमच्या गॅलरीत ओपन होईल आणि तुमचा जो काही फोटो आहे तो तुम्हाला इथं ॲड करायचा आहे. इथं तुमचा फोटो ॲड होत आहे मित्रांनो, थोडा लोड घेईन पण तुमचा नेटवर्क थोडं फास्ट पाहिजे मित्रांनो, तर तुमचा फास्ट म्हणजे एकदम लवकर लवकर व्हिडिओ अपलोड होईल तुमचा. तर इथं आता सगळं झालेलं आहे आपलं आणि इथं आता जनरेट फाईव्ह ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला ते पैसे मागतील, पण तुम्हाला तिथं वरती रॉंगच्या ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि परत एकदा जनरेट फाईव्हवरती क्लिक करायचं आहे. तिथं पहिल्यांदा क्लिक केल्यावरती प्रॉब्लेम येतो, म्हणजे पैसे मागतात, पण दुसऱ्यांदा क्लिक केल्यावरती डायरेक्ट जनरेट होऊन जाते मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. आणि इथं तुम्हाला ते पंधरा मिनिटाचा टाईम मागत आहे, तर तुम्हाला पंधरा मिनिटं नाही पण चार ते पाच मिनिटात तुमचा व्हिडिओ सगळा क्रिएट होऊन जातो. तर मित्रांनो जे करून या आपल्या चॅनलवरती नवीन नवीन पहिल्यांदा चालला असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि मित्रांनो तुमच्या जर मित्राला असा व्हिडिओ बनवत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ त्याला पण शेअर करू शकता. तर बघू शकता आपला आता व्हिडिओ क्रिएट झालेला आहे पंधरा मिनटं थांबल्याच्या नंतर आणि तुम्हाला इथं डाउनलोड करायचा असेल त्याच्या आधी तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या मित्रांनो. व्हिडिओ असा आपला क्रिएट झालेला आहे एकदम कडकमध्ये.
व्हिडिओ एकदम कडक झालेला आहे मित्रांनो आपला. आणि डाउनलोड करण्यासाठी इथं क्रिएटच्या साईडला एक तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन दिसत असेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर तिथं क्लिक केल्यानंतर तुमचा डायरेक्ट व्हिडिओ गॅलरीमध्ये डाउनलोड होऊन जातो. आणि आता तुम्हाला हे स्टेप झाल्यानंतर मित्रांनो दुसरी स्टेप आहे, तुमचे कॅपकट ॲप ओपन करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जे रिव्हर्स व्हिडिओचं जे ॲप आहे, म्हणजे तुम्ही कॅपकट नाही, तुम्ही व्ही एन काइनमास्टर ज्या व्हिडिओ ज्या ॲपमध्ये तुमचा व्हिडिओ रिव्हर्स येईन, म्हणजे रिव्हर्स व्हिडिओ होतो, त्या ॲप तुम्हाला यूज करायची आहे. तर मी कॅपकट यूज करतो आहे आणि तुम्ही जो व्हिडिओ क्रिएट केलेला आहे गुगलवरून ए आयचा, तो व्हिडिओ इथं तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. त्यात पहिला मी इथं व्हिडिओ ॲड करून घेतो आणि व्हिडिओवरती क्लिक म्हणजे तुझं काही एक्स्ट्रा पार्ट आहे ते इथं डिलीट करून टाकायचं मित्रांनो. आणि तुमचा जो काही व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला सिलेक्ट करायचं आणि इथं स्क्रोल करून मित्रांनो इथं खाली नाव दिसत असेल तुम्हाला रिव्हर्स, इथं ते रिव्हर्सचं ऑप्शन बघायचं आणि त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो रिव्हर्स येईल, म्हणजे त्याचा जो सरळ व्हिडिओ होता का तो व्हिडिओ रिव्हर्स होऊन जाईल मित्रांनो. आणि एकदम कडक आपला असा रिव्हर्स व्हिडिओ झालेला आहे. तुम्ही बघू शकता की एकदम विषय हार्ड आपला व्हिडिओ रिव्हर्स झालेला आहे. व्हिडिओ रिव्हर्स झाल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं व्हिडिओ चेक करून घ्यायचा आहे आप आपला कसा रिव्हर्स झालेला आहे, काही गुंतत नाही, काही प्रॉब्लेम येत नाही मित्रांनो. त्यासाठी तुम्ही CapCut, V N, KineMaster कोणते पण you app use करू शकता. हे झाल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आणि तिथं तुम्हाला जो आपण फोटो ए आयला जनरेट केलेला आहे तोच फोटो इथं आपल्याला ॲड करायचा आहे मित्रांनो. आणि इथं त्याच्यासमोर लावून टाकायचा आहे, थोडाफार झूम करायचा आहे, ॲडजस्ट करून घ्यायचा तुमच्या फोटोनुसार. फोटो ॲडजस्ट झाल्याच्यानंतर तुम्हाला इथं जो मध्ये जो गॅप दिसतोय का त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यावर तुम्हाला आता इथं मला इथं नेटवर्कचा प्रॉब्लेम येतो आहे, मी इथे व्ही पी एन चेक करून घेतो. व्ही पी एन कनेक्ट करून घ्यावं लागेल तुम्हाला आधी. व्ही पी एन कनेक्ट केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला हे बघू शकता माझा आता कनेक्ट केलेलं आहे मी. आणि आता परत त्याच्यावरती क्लिक करायचं आहे त्या बॉक्सवरती. तरी पण असा प्रॉब्लेम दाखवावा लागल्यावर मग तुम्हाला सगळं बॅकमधून डिलीट करायचं आणि परत कॅपकट ॲपमध्ये यायचं आहे. आता काय प्रॉब्लेम येणार नाही. त्याआधी तुम्हाला मित्रांनो आपलं जे काही सॉन्ग आहे, जे गाणं आहे आपलं, ते इथं तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. मी इथं एक गाणं दिलेलं आहे आणि या गा सॉन्गची लिंक मी मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. तुम्हाला सॉन्गच्या बीटनुसार तुम्हाला तो व्हिडिओ एडिट करायचा आहे. आता इथं मला इथं माझं एक बीट आहे, त्या बीटला इथं थोडं गाणं थोडं कट करायचं आहे आणि तिथं कट केल्याच्यानंतर थोडंफार ॲडजस्ट करून घ्यायचं आहे आणि तो जो बीट आहे त्या बीटला इथं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. हां, इथं आता ॲडजस्ट झालेलं आहे मित्रांनो. त्याला थोडं वाढवून घेतो सॉन्गला. या सॉन्गची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे बरं का, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. आता इथं सॉन्ग आपलं ॲड झालेलं आहे. आता याला आपल्याला इफेक्ट द्यायचा आहे. इफेक्ट द्यायसाठी मित्रांनो तुम्हाला तिथं बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. ओव्हरलेमध्ये जो ते मू मूवमेंट हा ह्या नावाचं तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल, त्या खाली स्क्रोल करायचं आणि इथं तुम्हाला शेक डाऊन हा इफेक्ट आहे, शेक डाऊन या इफेक्टवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपला एकदम कडक इफेक्ट इथं पडलेला आहे मित्रांनो. फोटोला एकदम प्रॉपर इफेक्ट आपल्या तिथं फोटोला लागलेला आहे. तर इथं थोडी लेंथ वाढवून घेतो मित्रांनो मी, त्याची इफेक्टची फुल करून टाकतो. ते केल्यानंतर इथं ओकेवरती क्लिक करायचं आहे आणि आपला जो फोटो आहे त्या फोटोला थोडी लेंथ वाढायची फोटोची. आपल्या इफेक्ट द्यायच्या आधी फोटोला आपल्या लांब लोक सरकून घ्यायचं आहे, त्याची फोटोची लेंथ वाढवून घ्यायची आपल्याला, म्हणजे आपला जेणेकरून व्हिडिओ आठ ते नऊ नऊ ते दहा सेकंदाचा आपला व्हिडिओ होऊन जातो. आणि जो बाकीचा जो सॉन्ग सॉन्ग आहे तो इथं आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कट केल्यानंतर मित्रांनो आपल्याला त्या फोटोला एक ब्लॅकचा इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला इथं इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथं नाईट क्लबचं जे ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक केलं का इथं खाली तुम्हाला तो इफेक्ट दिसत असेल ब्लॅक फ्लॅश टू, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपला एकदम कडक इफेक्ट आपल्या इथं पडलेला आहे त्या फोटोला. आणि या इफेक्टची लेंथ आपल्याला वाढवून घ्यायची आहे, इथं पूर्ण वाढवून घेतो. बघू शकता एकदम कडक आपली लेंथ म्हणजे एकदम कडक इफेक्ट आपला त्या फोटोला पडलेला आहे. आता तुम्ही व्हिडिओ सगळा प्ले करून बघू शकता, एकदम कडक आपला आता व्हिडिओ झालेला आहे. आणि आता त्याला एक्सपोर्ट करण्यासाठी इथं वरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. वरती इथं एक्सपोर्टचं जे नाव दिसतं आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपला फोटो व्हिडिओ डायरेक्ट गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती जे कोणी नवीन आलं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून टाका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात पहिलं तुमच्याकडे येत राहील. आणि मित्रांनो जर तुमच्या मित्राला पण असा व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्ही त्या मित्राला पण व्हिडिओ हा व्हिडिओ शो शेअर करू शकता, जेणेकरून तो पण असा व्हिडिओ बनवू शकतो. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून टाका आणि एक कमेंट करून टाका. सेव्ह झाल्यानंतर तुम्हाला इथं आपला तो व्हिडिओ गॅलरीमध्ये चेक करून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा आहे ते मला लगेच कमेंट करून सांगा, मी नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईन. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग आणि व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.